नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता मी आलेलो आहे आंबेगाव तालुक्यातील साकोरी गावामध्ये. येत्या तेवीस सप्टेंबरपासून भव्य अशा बैलगाडा शर्यत होणार आहे. तर अ, घाटात आल्यावरती यात्रेचं नियोजन आयोजन कशा प्रकारे पाहणार आहे. आज सगळी यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे. येत्या तेवीस तारखेपासून नवरात्रीमधली सगळ्यात मोठी आंबेगाव तालुक्यातील ही यात्रा आहे. तर अ, यात्रेचं स्वरूप कशा प्रकारे, यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे, आळ्याचं नियोजन कशा प्रकारे राहणार आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर चला ह्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
सचिन शेठ नमस्कार.
नमस्ते.
कशा प्रकारे आहे एक यात्रेचं स्वरूप? येत्या तेवीस सप्टेंबरपासून यात्रा चालू आहे.
साधारणतः आम्ही पंधरा वर्ष झाले आमचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज आणि देवी आई माता हा उत्सव आम्ही दरवर्षीप्रमाणे बैलगाड्या शर्यतीचे आयोजन करत असतो. आमच्या या ठिकाणी भरपूर असं मोठं नियोजन असायचं, परंतु काही बैलगाड्याच्या शर्यती बंद झाल्यामुळे आम्हाला दोन तीन वर्ष ही यात्रा मध्ये बंद स्वरूपात पण आम्ही केलीच. आम्ही काय खंडन ह्या यात्रेचं कधी केलं नाही. त्यानंतर प्रसंग असा होता की आमच्या आळेचं बांधकाम नव्हतं पूर्ण. त्यावेळेस आमच्याकडं मोठाले जे गाडी मालक आहे ते येत नसायचे. आम्ही तर गेल्या वर्षी निर्णय घेतला. आमचे सहकारी मित्र नितीन शेठ भक्ते यांचा गाडा होता गेल्या वर्षी, त्यांची बैल रात्रभर ह्या डोंगरामध्ये फिरत होते.
त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की सचिन भाऊ, आपल्याला हे काही योग्य वाटत नाही, आपण हे काम केलं पाहिजे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गावचे आमचे बजरंग दलाचे अध्यक्ष गणेशभाऊ गाडे असतील, सरपंच विनोद शेटमोडे असतील आणि भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते यांना मी हाताशी धरून हे बांधकाम पूर्ण करून घेतलं. आळ्याचं तुम्ही पाहता खूप मोठं आहे, आळं झाले. येत्या तेवीस चोवीस या तारखेचं नियोजन होतं आमचं, परंतु बैलगाडा मालकांच्या आग्रहस्तव आम्हाला एक दिवस त्या ठिकाणी वाढवावा लागला. आपल्याकडे सगळे नामांकित गाड्या आहेत. ओम्यापासून तर ट्रॅक्टर आसन भक्ते पाटलांचा किंवा बजरंग दल गणेशभाऊ गाडे यांचा बंट्या आसन, माझा गोल्या आसन, ही सर्व बैल या ठिकाणी पळणार आहेत. या यात्रेचं भव्य दिव्य असं स्वरूप आहे. आणि प्रथमतः तुमचं स्वागत की शेखर भाऊंना मी रात्री फोन केला फक्त, भाऊ आमच्या यात्रेचं नियोजन आहे, ते या ठिकाणी पाचव्या मिनिटाला उपस्थित झाले आम्हाला. तर तुमचंही या ठिकाणी मनापासून आभार. या बैलगाड्याचं स्वरूप असं असणार आहे की कोणत्याही प्रकारचा गाडे मालक मोठा असो किंवा छोटा असो, त्याला जो टोकन दिला आहे त्या टोकनप्रमाणेच यावा लागेल. कुठल्याही प्रकारचा इथं वशिला चालणार नाही. कोणी दाता असो किंवा गावातला असो, कोणालाही आम्ही त्या ठिकाणी मध्ये गाडा घालून देणार नाही. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम लागू केले आहेत, आंबेगावमध्ये भरपूर प्रमाणात त्यांनी चांगलं नियोजन चालू आहे त्यांचं. आम्हाला त्यांच्यामुळंच हे तीन दिवसाचं नियोजन करावं लागलं, कारण की जे दोन हजार रुपये आपण पूर्ण आता बघतोय, सगळे जे आयोजक आहेत ते दोन हजार, पाच हजार, दहा हजार असे टोकन फी मागत असतात, परंतु आम्ही दोन हजार रुपये टोकन फी ठेवून त्यांची पंधराशे रुपये रिटर्न ही देऊन टाकणार आहे. आणि टोकनप्रमाणे सर्व गाडे पळतील. अतिशय चांगलं असं नियोजन असणार आहे घड्याळाचं, निशाणाचं, आणि ज्याची बारी होईल त्याची सांगितली जाईल. कुठल्याही प्रकारचा इथं वशिला चालणार नाही. आम्ही तिसऱ्या वर्षासाठी दहा मोटरसायकली ठेवल्या आहेत आणि ह्या वर्षी एक नंबर, दोन नंबर अशी दोनच बक्षिसं ठेवलेली आहेत, कारण की ट्वेंटीचं नियोजन होतं आमचं आणि ट्वेंटीप्रमाणेच आम्ही नियोजन केलेलं आहे.
टायमर सिस्टीम वगैरे कसं लावलं तुम्ही?
टायमर सिस्टीम चार मिनिटाची असणार आहे. टायमर आणि घड्याळ, दोन घड्याळ आणि टायमर हे तंतोतंत असणार आहे. कुठल्याही प्रकारचा तिथं कोणालाही संधी दिली जाणार नाही. टायमर आउट झाला त्याचे सेकंद सांगणार, परंतु गाडा इनामात धरला जाणार नाही.
आणि अं, पहिली फेरी आणि फायनलला कसं राहणार आहे कांड्याचं नियोजन?
पहिल्या फेरीला कांड हे सत्तर फुटावर राहणार आहे आणि फायनलला साठ फुटावर राहणार आहे. फायनलला फक्त आम्ही घाटाच्या राजापासून पंधराच गाडी घेणार आहे. पहिल्या दिवशी एकशे सत्तर गाड्या घेतल्या आहेत, दुसऱ्या दिवशी एकशे सत्तर गाड्या घेतल्या आहेत, तिसऱ्या दिवशी एकशे पंच्याहत्तर गाड्या घेतल्या आहेत. कारण की गावचे थोडेसे एक दोन गा पाच दहा गाड्या वाढल्यामुळे आम्ही ते ॲडजस्टमेंट केले आहे.
मागच्या वर्षीच्या धावपट्टीत आणि ह्या वर्षीच्या धावपट्टीत काय बदल केलाय?
आता तुम्ही पाहताय, गेल्या वर्षी आम्ही ही धावपट्टी पूर्ण प्लेन केली होती, परंतु आम्हाला घाट ज्या प्रमाणात लागला पाहिजे तो लागला नव्हता. म्हणून आम्ही कालपासून इथं नितीन भाऊ भगते यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. रोलर मशीन आणून हा पूर्ण घाट एक फूट खाली घातला आहे आणि याला लेवल देऊन आम्ही आता याच्यावर आज रेसल घेणार आहे बैलांची. पहिली आमच्या गावातल्या एक दोन बैलांची रेसल घेऊन घाट कितीपर्यंत कसा लागतो हे नियोजन करणार, त्यानुसार आम्ही ठरवणार घाट किती लावायचा आहे. साधारणतः हा घाट आम्ही चारशे एकवीसपर्यंत लावलेला आहे ट्वेंटीला आणि बाऱ्या पण झालेल्या आहेत. समाधान खानावळवालीचा बैल आपल्या ठिकाणी या ठिकाणी पळाला चार वर्ष पाच वर्षापूर्वी बंदीच्या आधी, त्यावेळेस हा घाट आम्हाला अकरा तीसपर्यंत आला होता. गेल्या वर्षी अकरा चाळीसपर्यंत आला पक्ष होता.
बक्षिसांचं स्वरूप कशा प्रकारे राहणार आहे आता तुमचं?
बक्षीस एक दोनच बक्षिसं ठेवलेली आहे ट्वेंटीसारखे आम्ही. एक नंबरला एक लाख रुपये आणि दोन नंबरला एकाहत्तर हजार, फळीफोडसाठी पंधरा हजार आणि दहा हजार असं बक्षीस आहे. आणि फायनलसाठी एक्क्याण्णव हजार, एकाहत्तर हजार, एकावन्न हजार, एक्केचाळीस हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार अशी बक्षिसं ठेवलेली आहेत. घाटाच्या राजासाठी एक सगळ्यात घाटाचा महाराजा जो होणार आहे तीन दिवसातून सर्वात आतून, त्याच्यासाठी एक मोटरसायकल एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. आणि जे रेग्युलर जे होणार आहेत त्यांच्यासाठी पाच पाच हजार रुपयाचे प्रत्येक दिवशी घाटाचा राजा आणि एक चषक ठेवलेले आहे. घाटाच्या महाराजासाठी एक मोठं चषक आहे आठ फुटी. वीस फुटाहून तीन दिवसात ज्या बाऱ्या होतील त्यांच्यासाठी प्रत्येक दिवसाला पाच पाच हजार रुपये ठेवलेले आहेत.
गाडा मालकांसाठी काय नियमावली राहील तुमच्याकडून?
गाडा मालकांसाठी नियमावली अशी राहील की टोकनप्रमाणेच गाडा पळवला जाईल आणि सर्वांनी नियमाचं पालन करूनच इथे यायचं आहे. आपला जो टोकन आहे त्याप्रमाणेच यायचं आहे. कुठल्याही प्रकारच्या आम्ही इथं कोणालाही वशिलाबाजी करून देणार नाही अजिबात. त्यां गाडे मालकांसाठी आम्ही सहकार्य भरपूर करणार आहोत की ज्या जेणेकरून त्यांचा काही जर अडचणी असतील तर इथं येऊन त्यांनी दहा ते वीस, एक ते दहाच्या टोकनमध्ये जर ते थोड्या उशीर आले तर एक ते दहामध्येच ॲडजस्ट होतील, त्याच्यानंतर ॲडजस्ट करणार नाही.
तुमचं सहकार्य कसं राहील गाडा मालकांसाठी?
ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या पद्धतीने जायचे. मान सन्मान हा सर्वांना समानच भेटणार आहे, त्याच्यात कोणतीही दीर्घायु होणार नाही.
दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी तुम्ही आळ्यामध्ये काय काय बदल केलेत?
दरवर्षी गावात यात्रेत आळ्याची थोडीशी अडचण यायची अशी बैलगाडावाल्यांकडून आहे ना कमिटीला बऱ्याच वेळा सूचना झाली होती. त्यामुळे ह्यावर्षी पूर्ण हे खडक काढून आम्ही दगडी बांधकाम चारही साईडने केलेले आहे आळ्याचं आणि गेट केलेले आहे. पुढं गेटला उघडायला माणूस दोन पोरं गावातली ठेवणार आहे. गाडा आला तो पास करून द्यायचा, मग गेट लावायचं. गाडा खाली यायची शक्यता फार कमी, कारण आळं असं भरपूर लांब आहे, जवळपास चारशे पाचशे फूट लांबी आहे आणि साऱ्या बाजूने दगडांचं बांधकाम केलेलं आहे.
किती हाईट असेल सा साधारणतः आळ्याची?
आठ फूट आळ्याची हाईट आहे, त्यामुळे बैल उडी मारून जायची शक्यता फार कमी आहे आणि एका बाजूला डोंगराचं आधार आहे आळ्याला.
रॅकचं नियोजन वगैरे कसं राहील तुमचं यावेळेस?
रॅकचं टोकनप्रमाणे सिंगल एक माणूस रॅकला बसल. सुरुवातीचे दहा वीस टोकनलाच थोडीफार ॲडजस्टमेंट करावं लागेल, पुन्हा काही कुणाची ॲडजस्टमेंट केली जाणार नाही. गावच्यांना सुद्धा टोकन देण्यात आलेलं आहे, ज्यांनी त्यांच्या त्याच्या टोकनप्रमाणे यायचं.
घाट सकाळी किती वाजता चालू होईल, कारण पावसाचे दिवस आहे सध्या आता.
घाट आम्ही टायमिंग साडेसात वाजताच देणार आहे, परंतु आठ वाजता घाट आम्ही चालू करणारच आहोत.
आळ्यामध्ये कसं नियोजन राहील बैल पकडण्यासाठी वगैरे?
बांडा ग्रुपच्या मुलांना सांगितलेलं आहे, त्यांना संध्याकाळी बोलणं होईल, त्यांना ठेवणार आहे. आमच्या गावातला चांगला ग्रुप आहे तो पण राहणार आहे आणि बाकी यंत्रणा सगळी लावलेली आहे.
गाडा मालक आल्यानंतर नाही तर बैल उतरवायसाठी कुठं सोय वगैरे कशी आहे तुमची?
पुणे नाशिक हवेपासून आपलं गाव जवळच आहे, तीन चार किलोमीटरच्या अंतरावर. त्या ठिकाणाहून आल्यावर इकडून कळंब साईडने जे बा बैल बैलगाडा मालक येणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही आमच्या भैरवनाथ देवस्थानची ट्रस्टची जागा जी आहे पंधरा एकर क्षेत्र, तिथं तीन चार एकर क्षेत्र आम्ही पडीक ठेवलेलं आहे. विनोद शेठ मोडवे यांच्याकडे ते आता असतं, त्यांनी सांगितलं की एक दोन महिन्यापासून मी ते पडीक ठेवतो. इथं शेजारी अनिल शेठ गाडे, गणेशभाऊ गाडे यांचं क्षेत्र आहे, ते पण आम्ही दोन एकर क्षेत्र तिथं मोकळं ठेवलं आहे. खाली इकडं वडगाव साईडने येणार असेल तर चास वडगाव साकोरे हा बंधारा आता मोठा झाला आहे आमचा, तिकडून पण बैलगाडा मालकांसाठी येण्यासाठी आता जागा आहे. ते मी क्षेत्र माझं स्वतःचं एक एकर तिथं पडीक ठेवलं आहे, तिथं पण बैलगाड्यावाल्यांना तिथं जागा करून दिलेली आहे. धक्के केलेले आहे, फक्त धक्क्यावर कोणीही गाडी ठेवू नये अशी बैलगाडी मालकांना विनंती. आणि आमच्या गावचं इथं मोठं एक पार्किंग आहे गावामध्ये, भैरवनाथ देवस्थानचं एक मोठं पार्किंग आहे, तिथं बैलगाड्या मालकांसाठी एक जागा आहे, तिथं त्यांनी पार्किंग केली केली तरी चालेल. असं सुसज्ज असं काम केलेलं आहे. सर्व टीम असन, आमचं चिम्या ग्रुप असन, फंट्या ग्रुप असन किंवा बाजीराव मारुती मोलवे बैलगाडा संघटना असन, माझे सहकारी मित्र असतील सर्व, सचिन मोडवे बैलगाडा संघटना असन, हे सर्वजण एकत्र येऊन हे नियोजन केले. अतिशय सुंदर असं नियोजन होणार आहे. बैलगाडा मालकांनी आम्हाला खूप रिक्वेस्ट केले की आमचे टोकन घ्या, टोकन घ्या, पण कुठल्याही प्रकारचे आम्ही टोकन त्याच्यात ॲडजस्ट केलेले नाहीत. आणि आहेत जे पी डी एफला आता त्यांनी आपले बैल घेऊन यावा आणि चांगला घाट हा वाजवावा हीच आमची इच्छा आहे. आम्ही प्रामाणिकपणे हा बैलगाडा मालक असल्या कारणाने घाट चांगला भरवायचं एक नियोजन केलेलं आहे सर्वांनी.
शाळेची
शाळेची आम्हाला चार दिवसाची परवानगी काढायचं नियोजन चाललं होतं आमचं, सर्वांना संधी भेटावा असं आमची इच्छा होती, परंतु आम्हाला शाळा स्कूल कमिटीने ती परवानगी दिली नाही, त्यामुळं आम्ही तीन दिवसाचंच नियोजन केलं आहे. आणि पुढं शनिवार रविवारी एक मोठी यात्रा होती उर्शे मावळ या ठिकाणी, त्यामुळं आम्ही तेवीस चोवीसचं नियोजन केलं होतं, परंतु ती यात्रा बंद झाल्यामुळे आता बैलगाडा मालक आम्हाला रिक्वेस्ट करतात आमचा गाडा घ्या, परंतु कुठल्याही प्रकारचा आता गाडा आम्ही मध्ये घेणार नाही. ज्याचे टोकन आहे त्यांनीच यावा आणि आपली बारी करावा, चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं हीच आमची इच्छा आहे.
आमच्या गावातील स्कूल कमिटी आहे, ते आमचे मार्गदर्शक अशोकभाऊ मोडवे किंवा स्कूल कमिटी अध्यक्ष प्रवीण मोरे, विजू मोडवे यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि स्कूल कमिटीकडून आम्हाला तीन दिवसाची परवानगी दिली. त्यांचंही मुख्याध्यापकांचं मी मनापासून आभार मानतो की तीन दिवसाची परवानगी त्यांनी दिली आम्हाला. सकाळची शाळा ते घेणार आहे सात ते दहापर्यंत आणि त्यांनी तीन दिवसाची परवानगी दिली, त्या पर त्या पद्धतीने आम्ही नियोजन केलं आहे. आमच्या तालुक्यातील जे नामांकित बैल आहे, आमच्या मोडवे घराण्याचे शान जादू आसन किंवा चिम्या ग्रुपचा चिम्या आसन, भुत्या आसन, चॉपर ग्रुपचा धनगारे आसन यात्राप्रेमीचा, परत जॅकेटचा पाखरे आहे, अंकेश शेठचा माणिक आहे आणि आमच्या गावातून गेलेला प्रसिद्ध बैल बाजी आज जो टॉप फाईव्हमध्ये पळतो त्या बाजीचा या ठिकाणी सत्कार आहे. पानबंदवाला सोने आहे, यांच्या आम्ही नऊ दहा बैलांचे सत्कार ठेवलेत. त्यांच्या आम्ही फायनलच्या आधी सत्कार करणार आहेत. त्यांनी सर्वांनी इथं उपस्थित राहावा, ट्रॉफी देऊन त्यांचा मान सन्मान होईल आणि फायनल होईल. फायनलला पण नेमाटी आम्ही सर्व सांगितलेलं आहे त्याप्रमाणेच होईल. कोणीही काही रिक्वेस्ट करू नये अशी आम्हाला विनंती आहे. ही यात्रा आम्हाला पारदर्शक करून दाखवायची.